नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की वेदिक स्विचवर्ड हे तुम्ही जाणून घेतलेच आहात. आपले वेदिक स्विचवर्ड तुम्ही वापरत असाल किंवा वेदिक स्विचवर्डच नाही, इंग्लिश स्विचवर्ड जे मी तुम्हाला सांगत असते तेही तुम्ही जाणून घेतले आहात, पैशासंबंधित किंवा काही दुखणं कुपणं असेल त्याच्या संबंधित. आणि याच वेदिक स्विचवर्डचा आता आपण कोर्स घेत आहोत, ऑनलाईन कोर्स असेल झूमवर. तर तुम्हाला ज्यांना कोणाला वेदिक स्विचवर्ड जाणून घ्यायचे आहेत किंवा तुम्हाला इतरांना काही त्याचं मार्गदर्शन करायचं असेल किंवा तुम्हाला स्वतःला तुमच्या आयुष्याला काही वेगळं वळण द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही वेदिक स्विचवर्डचा कोर्स करू शकता. हा कोर्स 23 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता झूमवर असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठूनही कसंही ऑनलाईन सेशन अटेंड करू शकता. याची फी वगैरे तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. हा कोर्स आपला 8 ते 10 ते 10:30 पर्यंत असणार आहे. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपण शेवटच्या सेशनमध्ये त्याची उत्तरं देणार आहोत. तर त्यामुळे जर तुम्हाला कोणाला शिकायचं असेल, आपलं आयुष्य समृद्ध करायचं असेल तर नक्कीच वेदिक स्विचवर्डच्या कोर्समध्ये सहभागी व्हा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.